नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील. महाराष्ट्रातील सर्व अ, मीटर्ड रिक्षा आणि टॅक्सी चालकांनी पूर्ण व्हिडिओ पहा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. धर्मवीर आनंद दिघे साहेब ॲटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी यांच्यासाठी कल्याणकारी मंडळाची उद्यापासून आनंद दिघे कल्याणकारी मंडळ ही साईट चालू होत आहे सोमवारी सकाळपासून. तरी प्र ज्यां ज्यांचं रिक्षा टॅक्सी परवाना धारक आहेत त्यांनी ऑनलाईन अर्ज करा. ह्यांना तेरा योजनेतून ह्या मंडळाच्या माध्यमातून अ, न्याय मिळणार आहे हे मात्र विसरू नका. पण अर्ज भरताना तुमचं रिक्षाचं परमिट, तुमचं लायसन, तुमचं Aadhaar card, PAN card, voting card, ration card हे सर्व अपलोड पेपर करावे लागणार आहेत. आणि पाचशे रुपये ही फाउंडर फी आहे आणि तीनशे रुपये वार्षिक वर्गणी आहे. त्याच्यामुळं धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून असंघटित रिक्षा टॅक्सीवाला संघटित होणार आहे. त्याच्यामुळं द- मंडळाकडे जे फी भरतील त्यांची जबाबदारी मंडळ घेईल, त्यांना सर्व सोयी सुविधा मिळतील, त्यांना न्याय मिळेल. म्हणजे तुम्ही आता इथून पुढं दुसऱ्या कुणालाही वर्गणी फी कुणालाही भरायची नाही. मंडळ तुम्हाला अनेक मार्गानं तुम्हाला शासनाचे फायदे करून देईल. हे मंडळ धर्मवीर आनंद दिघे साहेब Maharashtra auto rickshaw taxi metered हे शासनाचं मंडळ आहे, कुणाचं वैयक्तिक मंडळ नाही. पुन्हा एक वेळ तुम्ही अ, ही साईट बघा, आनंद दिघे कल्याणकारी मंडळ. ह्याच्यावरती उद्या सकाळपासून प्रत्येकानं आपल्या मोबाईलद्वारे फॉर्म भरा. फाउंडर फी अ, पाचशे रुपये आहे आणि तीनशे रुपये वार्षिक वर्गणी आहे. प्रथम तुम्हाला ओळखपत्र दिलं जाईल मंडळाच्या वतीनं आणि प्रत्येकाची जबाबदारी आहे कल्याणकारी मंडळाचं सभासद व्हायचं. आणि आता मरा भैया मराठी भैया मराठी म्हणत बसू नका. मराठी लोकच म्हणतात हे खाजगी मंडळ आहे हे. आता तो विषय सोडून द्या. ह्या सगळ्यांची दुकानच आता बंद होणार आहेत. मंडळ हेच सर्व काम करील, सर्व रिक्षा टॅक्सीवाल्यांना असंघटित लोकांना संघटित करील आणि शासनच हे काम करणार आहे. प्रत्येक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी ह्या मंडळाचे अध्यक्ष असतील हे मात्र विसरू नका. आणि तुम्ही अर्ज भरल्यानंतर आर टी ओवाले तुमचा अर्ज ऑपरेल अप्रोल करतील आणि फी मात्र ऑनलाईनच भरायची आहे. तुम्हाला फीची पावती सुद्धा ऑनलाईन मिळणार. संपूर्ण ऑनलाईन प्रक्रिया आहे. उद्या सकाळी सोमवारपासून सकाळी सात वाजल्यापासून प्रत्येक रिक्षा टॅक्सी चालकानं धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळाचे.